नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. इथे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आज आपण इथे जे चार ट्रेड केले, या ठिकाणी बघता तुम्ही ओव्हरऑल जे या ठिकाणी जे आहे आपण चार या ठिकाणी पोझिशन इथे आज क्रिएट केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघितलं तर इथे आपलं दोनशे शहाण्णव रुपये इथे प्रॉफिट हे राहिलेलं आहे. या ठिकाणी ओव्हरऑल आपण इथे पाचशे रुपये प्रॉफिट केलं होतं, पण त्याच्यामध्ये बघता तुम्ही हा ठिक हा जो स्टॉप लॉस आहे या ठिकाणी दोन वेळेस ट्रेड झाला आणि या ठिकाणी ॲटोमॅटिक जो पोझिशन स्क्वेअर ऑफ होती, म्हणजे ती पोझिशन कधी स्क्वेअर ऑफ झाली की या ठिकाणी मी वेळेकडे बघितलं नाही. या ठिकाणी तीन वाजून दहा मिनिटाला ही पोझिशन क्रिएट केली आणि बघता तुम्ही तीन वाजून एकवीस मिनिटाला हे ॲटो स्क्वेअर ऑफ झालेलं आहे, म्हणजे ब्रोकरकडनं ही पोझिशन कट करण्यात आलेली आहे. आणि ह्या पोझिशनमध्ये काय झालेलं इथे आपला जो आहे लॉस इथे दोनशे दहा रुपये झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपलं प्रॉफिट या ठिकाणी जवळपास म्हणजे ब्रेक इव्हनला आपण या ठिकाणी आलेलो असतो. तर आता मी दाखवतो की या ठिकाणी ओव्हर ट्रेडिंग का करायची नाही. जर आपल्याला ओव्हरऑल जर मित्रांनो या ठिकाणी ग्रीनमध्ये राहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल की या ठिकाणी ओव्हर ट्रेडिंग करायची नाही. इथे बघता तुम्ही की माझं टार्गेट काय, इथे niftyमध्ये इथे मी काय घेतले, इथे चार पॉईंट घेतले. bankniftyमध्ये इथे बघता इथे किती, इथे आठ पॉईंट घेतले, इथे किती, इथे दहा पॉईंट घेतले. हे अशा पद्धतीने मित्रांनो मी काय करतो या ठिकाणी छोटे छोटे पॉईंट या ठिकाणी घेत जातो. स्कॅल्पिंग जर तुम्ही करून मार्केटमध्ये जर तुम्हाला छोटं कॅपिटल हे मोठं करायचं असेल तर स्कॅल्पिंग करावी लागेल. आणि स्कॅल्पिंग करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी एक गोष्टीचं बंधन या ठिकाणी आहे की तुम्हाला या ठिकाणी ट्रेड हे कमीत कमी दोन ते तीन ट्रेड या ठिकाणी करायचे आहेत. ठीक आहे, प्रॉफिट होऊ द्या किंवा लॉस होऊ द्या, त्याच्यापेक्षा जास्त ट्रेड इथे करायचे नाहीत. जास्तीत जास्त जर म्हटलं तरी ते पाच ट्रेड इथे आपण गृहीत धरू शकतो की पाचपेक्षा पुढे जाणं म्हणजे या ठिकाणी अतिशय मूर्खपणा करणं आहे. या ठिकाणी काय होतं की आपल्याला जरी अशा छोटे छोटे जर आपण प्रॉफिट घेत गेलो तर इथे काय होतं की ओव्हरऑल जे इथे टॅक्स लागतो, जे ब्रोकर ब्रोकरेज जे लागतं त्याच्यामध्ये काय होतं आपलं हे जे प्रॉफिट असतं ना हे पूर्ण इथे निघून या ठिकाणी जात असतं. तोच आज या ठिकाणी माझ्याकडनं एक मूर्खपणा झाला की या ठिकाणी प्रॉफिट चांगलं होतं पण या ठिकाणी पोझिशन ही मग जर मी स्वतःहून स्क्वेअर ऑफ केली असते तर या ठिकाणी माझं जे ब्रोकरेज जाणार होतं इथे पन्नास रुपये ब्रोकरेज या ठिकाणी गेलं असतं, पण या ठिकाणी ब्रोकरेज हे जवळपास बघताय आपलं या ठिकाणी दोनशे रुपये या ठिकाणी गेलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की स्टेटमेंटमध्ये की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दोनशे शहाण्णव रुपयेपैकी किती रुपये या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट झाला असेल हे तुम्ही अंदाज या ठिकाणी लावू शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला हे जे स्टेटमेंट आहे हे दाखवतो की या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की ह्याला आपण थोडंसं झूम करूया. हे पहा, हे अशा पद्धतीने हे पहा या ठिकाणी जे आज आपण ट्रेड केले तर बघताय तुम्ही या ठिकाणी काय केलं, या ठिकाणी niftyमध्ये ट्रेड केला होता अकरा वाजून अकरा सेकंदाला या ठिकाणी पन्नास क्वांटिटी घेतली होती, एकावन्नला इथे बाय केलं होतं आपण. इथे बघताय तुम्ही या ठिकाणी हे एकावन्नला बाय केलं होतं आणि हे छप्पनला या ठिकाणी आपण सेल केले आणि ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट किती झाला, दोनशे बारा रुपयाचा या ठिकाणी हा प्रॉफिट झालेला होता.
ठीक आहे, बाय आपण एक वेळेस केलं पण हे सेल होताना हे दोन वेळेस हे सेल झालेलं आहे. त्याच्यानंतर डाऊन साईडला जर इथे बघितलं तुम्ही तर इथे बघताय तुम्ही बँक nifty मध्ये आपण ट्रेड केला पन्नास क्वांटिटीने, इथे सॉरी पंधरा क्वांटिटीने इथे आपण बाय केलं. ठीक आहे, इथे आपला काय झाला या ठिकाणी जे आहे आपला दहा पॉईंटचा जवळपास या ठिकाणी स्टॉप लॉस या ठिकाणी हिट झाला, म्हणजे कॅन्डलचा लो स्टॉप लॉस लावला होता तो इथे हिट झाला. त्याच्यानंतर परत इथे आपण एंट्री केली. बघता तुम्ही एंट्री इथे आपली चुकली होती मित्रांनो की या ठिकाणी आपण एंट्री करायला नको होती, पण आपण इथे काय केलं या ठिकाणी तीन वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी एंट्री केली, कारण या ठिकाणी मी वेळ बघितला नव्हता, फक्त सेटअप बघितला होता आणि या ठिकाणी एंट्री केली. त्यामुळे इथे काय झालं तीन वाजून एकवीस मिनिटाला इथे ही जी पोझिशन आहे ॲटो स्क्वेअर ऑफ झाली. ॲटो स्क्वेअर ऑफ झाल्यामुळे ह्या पोझिशनमध्ये इथे जे आहे आपण ब्रेक इव्हनला निघण्याऐवजी इथे आपण दोनशे दहा रुपये इथे लॉसमध्ये या ठिकाणी ही पोझिशन ॲटोमॅटिक क्लोज झालेली आहे. आणि ह्याच पोझिशनमुळे आपल्याला काय झालं आहे की आपल्याला इथे ब्रोकरेज जास्त द्यावं लागणार आहे, कारण आपण जर या ठिकाणी स्वतःहून क्लोज केली असती तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ब्रोकरेज या ठिकाणी कमी लागलं असतं, पण हे ब्रोकरनी क्लोज केल्यामुळे इथे आपल्याला ब्रोकरेज जास्त लागलेलं आहे. त्याच्यानंतर बघताय तुम्ही या ठिकाणी मी किती दीड वाजता हा एक ट्रेड केला होता बाय सेल. ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही दोनशे चौऱ्याहत्तरला बाय केलं, दोनशे चौऱ्याऐंशीला इथे आऊट झालो, म्हणजे ह्याच्यामध्ये दहा पॉईंट घेतले एका लॉटवरती आहे एकशे बासष्ट रुपये इथे आपल्याला भेटलेले आहेत. त्याच्यानंतर बघताय तुम्ही हा जो चौथा ट्रेड होता ह्याच्यामध्ये किती अकरा सतराला हा बाय केला आणि अकरा पस्तीसला हा सेल केला, कारण मार्केट साईडवेज होतं. आणि ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही काय झालं इथे दोनशे सत्तरला आपली बाईंग होती आणि इथे आपण लगेच मार्केट ज्या एवढा वेळ साईडवेज राहिल्यामुळे आपण ही पोझिशन काय केली इथे लगेच या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आल्यानंतर क्लोज केली. त्याच्यानंतर मित्रांनो दहा मिनिटांनी हा जो दोनशे अठ्ठ्याहत्तरचा जो तुम्हाला क्लोजिंग दिसते ना इथे आपण एक्झिट केलेलं आहे, जवळपास हे तीनशे चाळीसचा इथे या ठिकाणी ह्याने हाय लावलेला होता आणि इथे आपण किती एकशे बत्तीस रुपये या ठिकाणी प्रॉफिट बुक केले. ओव्हरऑल इथे आपण ग्रीनमध्ये जरी असू, आता मी दाखवतो तुम्हाला की या ठिकाणी आपलं जे प्रॉफिट आहे ओव्हरऑल इथे जरी ग्रीनमध्ये जरी आपण या ठिकाणी असू तर या ठिकाणी मित्रांनो आपला तुम आता तुम्ही डाऊन साईडला बघा की आपले ब्रोकरेज हे कशा पद्धतीने लागलेले आहेत. हे बघा, फक्त एक समजावायचा तुम्हाला प्रयत्न करतो की ओव्हर ट्रेडिंग करू नका, कारण त्या ओव्हर ट्रेडिंगमध्ये काय होतं तुमचं जे प्रॉफिट झालेलं आहे ते ब्रोकरेजमध्ये जातं आणि तुमच्या हाती काहीही लागत नाही इथे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर आपलं प्रॉफिट किती आहे मित्रांनो, आजचं दोनशे शहाण्णव रुपये या ठिकाणी प्रॉफिट दिसत आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला ब्रोकरेज कमीत कमी या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये या ठिकाणी ब्रोकरेज लागायला पाहिजे, कारण या ठिकाणी आपल्याला ब्रोकरेजवरती डिस्काउंट भेटतो धनमध्ये. आणि इथे बघताय तुम्ही की या ठिकाणी ही सी बी जी फीज वगैरे हे तर सर्व नॉर्मलच आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही फरक नाही पडणार इथे. तर आता हे जे आपण ट्रेड केले तर ह्या ट्रेडवरती इतर वेळी जो टॅक्स असतो तो कमी असतो, या ठिकाणी एकोणीस रुपये इथे टॅक्स लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हे जे ब्रोकरेज आहे हे ब्रोकरेज जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी कमीत कमी एक दीडशे रुपये ब्रोकरेज इथं आपण पकडून चालू शकतो, कारण या ठिकाणी आपलं प्रॉफिट होतं पाचशे रुपये, त्याच्यावरती या ठिकाणी आपण कम आपलं ब्रोकरेज हे कमी लागलं असतं, पण ट्रेड काय झाले इथे, ट्रेड हे जास्त झाले, त्याच्यामुळे मित्रांनो इथे ब्रोकरेज हे जास्त झालं. आणि इथे बघताय तुम्ही हे दोनशे रुपये ब्रोकरेज ह्याच्यामध्येच निघून गेलं. आणि या ठिकाणी बघताय तुम्ही या I S T rate eighteen percent amount हे जे आहे ह्याच्यावरती जो हा चार्जेस लागलेला आहे हा एकोणचाळीस रुपये. आणि बघताय तुम्ही स्टँड स्टॅम्प ड्युटी जी आहे एक रुपये आहे. सर्व मिळून जर आपण इथे डाऊन साईडला बघितलं तर आपल्या हाती किती रुपये इथे लागलेले आहेत, तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्या हाती फक्त या ठिकाणी बा चोवीस रुपये या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. तर आता तुम्ही विचार करा मित्रांनो की या ठिकाणी आपण काय करायला पाहिजे. तर या ठिकाणी मी हे जे माझ्याकडनं जी चूक झाली हे तुम्ही करू नये म्हणून मी हे तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ओव्हर ट्रेडिंग करायची नाही, जेणेकरून आपल्याला जो प्रॉफिट झालेला आहे तो लॉसमध्ये कन्वर्ट न होता तो टॅक्समध्ये कन्वर्ट होतो आणि आपण या ठिकाणी ओव्हरऑल झिरोमध्येच या ठिकाणी राहतो. जरी इथे आपल्याला वाटते की आज मी मस्तपैकी दहा ट्रेड केले आणि दहा ट्रेडमध्ये इथे मी पाच हजार प्रॉफिट केला, पण मित्रांनो त्या दहा ट्रेडचं जे तुमचं ब्रोकरेज जाणार आहे, पंधरा ट्रेडचं जे ब्रोकरेज जाणार आहे, त्याच्यामुळे काय होतं या ठिकाणी तुमचं जे प्रॉफिट होणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला ओव्हरऑल जर विचार केला तर या ठिकाणी तुम्ही काय असणार, या ठिकाणी मायनसमध्येच या ठिकाणी तुम्ही राहणार आहात. तर या ठिकाणी आता आपण बघूया की ह्या मनीला क्लिक करूया आणि इथे जे ट्रेडर डायरी असते याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आता हा जूनचा चार्ट आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, ठीक आहे, आता हे काय आहे ट्रेड समरी एकतीस जुलै, म्हणजे हे महिन्याभरातलं आहे आपलं, ठीक आहे. नाही हे मी कालच ट्रेड केलं, हे कालचं आहे, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही इथे विचार केला मित्रांनो तर जूनमध्ये आपण या ठिकाणी किती ट्रेड केले होते बघताय तुम्ही या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ ट्रेड केले आणि आठ ट्रेडपैकी जर इथे आपण विचार केला तर या ठिकाणी मित्रांनो आपले जे ट्रेड होते ते लॉसमध्ये पाच होते आणि प्रॉफिटमध्ये किती ट्रेड होते या ठिकाणी तीन ट्रेड होते. म्हणजे हा महिना पूर्ण ओव्हरऑल आपण लॉसमध्येच गेलो, कारण ब्रोकरेजचा जर विचार केला, टॅक्सेसचा जर विचार केला तर या ठिकाणी हे प्रॉफिट झिरो आहे. उलट आपलं या ठिकाणी आपल्या खिशामधनं इथं पैसे गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे जर आपण जुलैचा जर इथे विचार केला तर जुलैमध्ये बघताय तुम्ही आपण इथे किती ट्रेड केले तर या जुलैमध्ये आपले इथे दिसते प्रॉफिट किती, लॉस इथे किती मेकिंग आहेत, एक दोन तीन चार. तर जुलै महिन्यामध्ये इथे आपले जे लॉस मेकिंग ट्रेड आहेत ते चार आहेत आणि प्रॉफिट जे आपण ह्या ट्रेडमध्ये इथे केलेलं आहे तर इथे बघता तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर या ठिकाणी नऊ ट्रेडमध्ये इथे आपण प्रॉफिट केलेला आहे. फक्त हे जे प्रॉफिट आहे फक्त एका लॉटवरती केलेलं आहे. तर इथे बघताय तुम्ही या ठिकाणी आपण ओव्हरऑल या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आहोत. कारण ह्याचं कारण एकच आहे मित्रांनो की आपण जो सेटअप यूज करतो तो कंटिन्यू फॉलो करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वारंवार मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ओव्हर ट्रेडिंग कधीही करायची नाही. ओव्हर ट्रेडिंग जर तुम्ही केले तर तुम्ही या ठिकाणी जे नऊ ट्रेडमध्ये प्रॉफिट केले ना तर या ठिकाणी हे काय होणार, तुमचं सर्व प्रॉफिट हे ब्रोकरेजमध्ये जाणार, टॅक्सेसमध्ये जाणार. आता तुम्ही जर बघितलं असेल बजेटमध्ये टॅक्सेस वाढलेले आहेत, तर आपल्याला ट्रेड अशा ठिकाणी करायचं आहे की तिथे आपल्याला ॲक्युरेट जो आहे ट्रेड भेटलाच पाहिजे, प्रॉफिट हा झालाच पाहिजे. आणि एक तर प्रॉफिट त्या ठिकाणी जर आपले मुवमेंट आपल्या पद्धतीनुसार भेटत नसेल तर त्या ठिकाणी जो आहे स्टॉप लॉस हा तिथे हिट झालाच पाहिजे. असं नाही की तुम्ही एंट्री घेताय लगेच स्टॉप लॉस देताय, परत अरे वरती चाललं परत घ्या, परत एंट्री, परत स्टॉप लॉस, ह्याच्यामध्ये ओव्हर ट्रेड होतो आणि लॉस हा जास्त या ठिकाणी होत असतो. तर हा काल एकच ट्रेड केला होता मित्रांनो, आठशे एक रुपये याच्यामध्ये प्रॉफिट आलं होतं आपल्याला. बघता तुम्ही त्याच्यापैकी सातशे अठ्ठेचाळीस रुपये हे आपल्या डीमॅट अकाउंटला बॅलन्स आला आणि ह्याच्यामध्ये जे आहे ब्रोकरेज हे चाळीस रुपये लागलं आणि चार्जेस हे या ठिकाणी बघताय तुम्ही साडेबारा रुपये या ठिकाणी हे चार्जेस लागलेले आहेत. तर हे तुम्ही समजून घ्या आणि त्या पद्धतीने मित्रांनो कशा पद्धतीने आपण ट्रेड करायला पाहिजे याचा तुम्हीही स्वतः विचार करा आणि ओव्हर ट्रेड या ठिकाणी करू नका. आता मी तुम्हाला या ठिकाणी जर ट्रेडिंग व्ह्यू दाखवलं, ठीक आहे, आपलं जे ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट दाखवला त्याच्यावरती मित्रांनो मी एक इंडिकेटर या ठिकाणी फॉलो करतो, जे की माझं पर्सनल देखील इंडिकेटर आहे हे, ठीक आहे, मी पर्सनल या ठिकाणी म्हणजे तयार केलेलं आहे, मी वापरतो हे. तर आता हे बँक nifty इंडेक्समध्ये पाच मिनिटाची टाईम फ्रेम आहे. मी ट्रेड घेताना काय करतो की या ठिकाणी मित्रांनो जेव्हा मला मार्केट सांगतं की या ठिकाणी ह्या लेवल आहेत, जर उदाहरणामध्ये जर सांगायचं गेलं तर मार्केट या ठिकाणी मित्रांनो ह्या लेवलचा इथे डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी मी पुटसाठी प्लॅन करणार, या ठिकाणच्या वरती या ठिकाणी माझा ह्या कॅन्डलचा स्टॉप लॉस या ठिकाणी राहणार, इथे माझा स्टॉप लॉस या ठिकाणी जाणार आहे. त्याचबरोबर अगेन या ठिकाणी ब्रेकडाऊन दिला, अगेन सेम पद्धतीस इथे एंट्री करणार, इथे स्टॉप लॉस राहणार, इथे थोडंसं प्रॉफिट होणार. हे अशा पद्धतीने मी ट्रेड करत असतो. आता पाठीमागचं जर तुम्ही बघितलं आजचं मार्केट साईडवेज होतं, तर तुम्हाला मित्रांनो ह्या जे इंडिकेटर आहे ह्याच्यामध्ये एक छान ॲक्युरसी भेटते. तर तुम्हीही एकच कोणतंही इंडिकेटर वापरा, तुम्हाला छानपैकी मार्केटमध्ये ॲक्युरसी या ठिकाणी भेटू शकते. बघता तुम्ही हे तीस तारखेचं मार्केट आहे. मार्केट ओपन झाल्यानंतर मित्रांनो जी आपली ही लेवल होती ह्या लेवलच्या वरती जेव्हा मार्केट सस्टेन होईल तेव्हाच इथे आपल्याला एंट्री करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे दिसतं तुम्हाला रेट हे पंधरा ई एम ए आहे, हे नाईन ई एम ए आहे, ही जी लाईन आहे ते व्ही वॅप या ठिकाणी आहे. तर आता या ठिकाणी सांगतो की मी कशा पद्धतीने ट्रेड या ठिकाणी घेतो आणि ते वेट का करतो मी प्रॉफिटचा आणि स्टॉप लॉसचा. तर या ठिकाणी मित्रांनो काय आहे की जेव्हा मार्केटने इथे काय दिलं, मला सांगितलं की इथे ब्रेकआउट भेटलेला आहे, कॅन्डलवरती क्लोज झालेली आहे, तर मी इथे काय करणार, या ठिकाणी एंट्रीचा प्लॅन करणार नाही, मी वेट करणार. सेटअप लक्षामध्ये घ्या, असं नाही की इथे ब्रेकआउट दिला म्हणून एंट्री घ्यायला पाहिजे. आपले इंडिकेटर काय सांगतात, या ठिकाणी तिन्ही इंडिकेटर इथे क्रॉस झालेले आहेत, बरोबर, या ठिकाणी क्रॉस ओव्हर झालेला आहे. आता क्रॉस ओव्हरचा जर विचार केला तर आपली प्रॉपर एंट्री कुठे पडणार, या ठिकाणी पडणार, ठीक आहे. आता मी या ठिकाणी एंट्री घेऊ शकतो कारण या ठिकाणी मला एक सपोर्ट पण दिसतोय, ई एम ए क्रॉस झालेला आहे, व्ही वॅप देखील या ठिकाणी सपोर्ट आहे, तर इथे मी एंट्री करू शकतो. पण जे नवीन आहे त्यांनी काय करायला पाहिजे, या ठिकाणी लेवलच्या वरती गेल्यानंतर कॅन्डल क्लोज केली की इथे तुम्ही एंट्री घेऊ शकता. कॅन्डलचा जो लो आहे तो स्टॉप लॉस इथे लावू शकता. एक तर तुमचा इथे स्टॉप लॉस जाऊ शकतो मित्रांनो, किंवा ह्याच्या डबल तुम्हाला टार्गेट म्हणजे ज्या लेवल इथे ॲटो जनरेट होतात त्या लेवलपर्यंत तुम्ही तुमचा जो ट्रेड आहे तो या ठिकाणी होल्ड या ठिकाणी करू शकता. आता उदाहरणामध्येच आपण बघूया की या ठिकाणी हा इंडेक्सचा चार्ट आहे. मी तुम्हाला प्रीमियमचा चार्ट दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल की काय करायला पाहिजे. आता या ठिकाणी हा जो चार्ट आहे आपण ओपन करूया. ठीक आहे, इथे बघता तुम्ही एकावन्न सातशेचा जो आहे या ठिकाणी हा कॉल आहे. आता एकावन्न सातशेचा कॉल आहे तर ह्या एकावन्न सातशेच्या कॉलमध्ये आपण काय करायला पाहिजे, इथे जर तुम्ही हे इंडिकेटर व्यवस्थित फॉलो केलं, कोणतेही टाईम फ्रेम यूज करा पण पाच मिनिटाच्या पेक्षा जास्त नका करू, कारण तुम्हाला या ठिकाणी जास्त स्टॉप लॉस मोठा पडेल आणि टार्गेट पण मोठं या ठिकाणी भेटू शकतो, पण स्टॉप लॉस आपल्याला छोटा घ्यायचा आहे. इथे बघतो मार्केट हे ओपन झालं, मार्केट हे साईडवेज आहे, इंडिकेटर इथे आपले फसलेले आहे. जेव्हा हे इंडिकेटर इथे वरती गेलं, क्लोजिंग भेटली इथे, तर या ठिकाणी मित्रांनो मी ट्रेड या ठिकाणी प्लॅन या ठिकाणी करू शकतो आणि या ठिकाणी इंडिकेटरच्या खाली स्टॉप लॉस या ठिकाणी ठेवू शकतो. आता इथे जर विचार केला आपण तर इथे किती स्टॉप लॉस भेटणार आहे, चारशे चाळीसचा या ठिकाणी आपला स्टॉप लॉस लागणार आहे. आपली एंट्री जी आहे मित्रांनो इथे पडणार आहे, म्हणजे जवळपास चारशे साठच्या जवळपास एंट्री पडणार आहे. इथे जे आहे जवळपास वीस ते तीस पॉईंटचा इथे आपल्याला स्टॉप लॉस द्यावा लागणार आहे आणि वरती या ठिकाणी हे जे आहे हे पहिलं या ठिकाणी टार्गेट आहे. आता इथे जर ह्याचं जर आपण मेजरमेंट घेतलं तर बघू शकता की तुम्ही जे आहे इथे आपल्याला किती या ठिकाणी जे आहे मार्केटमध्ये इथे पॉईंट इथे भेटलेले आहेत. इथे जर आपण एंट्रीचा प्लॅन केला, ठीक आहे, आणि ह्या कॅन्डलचा जो लो आहे व्यवस्थित स्टॉप लॉस लावायचा मित्रांनो. ठीक आहे, आपण ह्या कॅन्डलमध्ये एंट्री केलेली आहे तर स्टॉप लॉस जो आहे एम एच्या खाली लावायचा. सेफ साईड जर इथे विचार केला तर हा जो लो आहे इथे स्टॉप लॉस राहील आणि आपलं जे टार्गेट आहे जे की ही लेवल. ठीक आहे, आता इथे जर विचार केला आपण तर ह्याचा स्टॉप लॉस किती पडतो हे वरती घेऊया. याचा जो स्टॉप लॉस आहे जवळपास चव्वेचाळीस पॉईंटचा स्टॉप लॉस पडतो आणि वन is to one हे टार्गेट इथे सहज या ठिकाणी भेटलेलं आहे. त्याचबरोबर बघता जेव्हा जेव्हा व्हीवॅपवरती येतं, सपोर्ट घेतं, तेव्हा मित्रांनो इथे आपण एंट्रीचा प्लॅन करत असतो. अशा ठिकाणी मी एंट्री करतो आणि स्टॉप लॉस जो आहे खालचं जे एक स्विंग लो लागलेलं त्याचा स्टॉप लॉस ठेवतो. इथे बत्तीस पॉईंटचा स्टॉप लॉस पडला आपल्याला आणि या ठिकाणी टार्गेट बघताय जवळपास हे सत्तर पॉईंटचं या ठिकाणी टार्गेट पडलं. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला थोडंसं होल्ड पण करता या ठिकाणी येऊ शकतं. तुम्हाला जर वाटलं की इथे थोडंसं प्रॉफिट होतं तुम्ही बाहेर पडू शकता, पण एकदा बाहेर पडल्यानंतर कधीही धावत्या मार्केटमध्ये एंट्री घ्यायची नाही. वेट करायचा सेटअपचा, जेव्हा सेटअप भेटेल तेव्हा एंट्री करायची आणि प्रॉपर ट्रेड करून या ठिकाणी एक्झिट व्हायचं. असं नाही की दहा वेळेस ट्रेड भेटते दहा वेळेस ट्रेड करायचा. ट्रेड जर तुम्ही दहा वेळेस केला मित्रांनो तर त्या ठिकाणी तुमचं प्रॉफिट हे तुमचं जे ब्रोकरेज या ठिकाणी जाणार आहे त्याच्यापेक्षा इथे जास्त या ठिकाणी झालेलं पाहिजे. असं नाही की तुम्ही इथे प्रॉफिटमध्ये पाच हजार रुपये कमवताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही वीस तीस ट्रेड करताय तर इथे काय होणार, तुमचं जे पाच हजार जे तुम्ही कमवलेले आहे ते पाच हजार रुपये काय होणार या ठिकाणी झिरो होणार, तुमचं ब्रोकरेजमध्ये सर्व जाणार. तर ओव्हरऑल सांगायचा उद्देश एकच आहे की ओव्हर ट्रेडिंग करू नका, छोटे छोटे प्रॉफिट घ्या आणि लॉस या ठिकाणी जास्त करून छोट्या प्रॉफिटपेक्षा छोटे या ठिकाणी घ्या. म्हणजे क्वांटिटी या ठिकाणी तुम्हाला मॅनेज करावी लागेल, कारण तुम्ही क्वांटिटी जर मॅनेज केली तर तुमचं प्रॉफिट पण मोठा असेल आणि लॉस पण मोठा असेल. तर अशा ठिकाणी ट्रेड घ्यायचा की ज्या ठिकाणी जे आहे तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे की प्रॉफिट या ठिकाणी होऊ शकतो. अशा ठिकाणी ट्रेड घ्यायचा आणि मार्केटमध्ये व्यवस्थितपणे नेहमी ग्रीनमध्ये क्लोज व्हायचा या ठिकाणी विचार या ठिकाणी करायचा असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.